काल रसगुल्ला खायला म्हणून एका मिठाईच्या दुकानात गेलो, पण तिथं सगळं लक्ष ह्या मिठाईनंच वेधून घेतलं. नजरच याच्यावरून हटेना आणि त्या रसगुल्ल्याची चव अगदी बेचव झाली. आता न राहून मी त्या दुकानदारांना विचारलं, दादा काय रेट आहे याचा? तर 1600 रुपये किलो आहे ताई. बरं, 1600 रुपये किलो म्हटल्यावर मी जरा विचारच केला, त्यात पण ह्यात भरभरून साखर असणार, काजूची क्वालिटी माहीत नाही कशी आहे आणि एकतर वजन ग्रॅम ग्रॅमनं कमी होतं आणि किलो किलोनं वाढवायचं म्हटल्यावर कसं होईल. म्हटलं चला आपणच घरी करून बघूया. तर ही मिठाई मी केलेली आहे बरं, काही दुकानातली नाही आहे. तर कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता पटकन रेसिपी बघूया. तर एक मोठी वाटी मी काजू घेतला आहे आणि त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी वाटी मी मखाने घेतलेत, कारण आपण हेल्दी खायचं आहे, त्यामुळं मी थोडंसं हेल्दीकडे जाणारी आपण रेसिपी करूया. तर ह्यामध्ये साखर मी अगदी छोटी वाटी घेतली. आता साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिठाईच्या दुकानवाल्याला तुम्ही सांगू शकत नाही साखर किती घाला, पण आपण जेव्हा घरात करतो तेव्हा आपण आपल्या बेताने करू शकतो. त्यामुळे अशा रेसिपीज तर घरातच करायच्या. आणि त्यामध्ये वेलची टाकली आणि त्याची छान फाईन पावडर आपण करून घेतली आहे. आता तुम्हाला सांगू का, ही काजू आहेत ना मी फ्रीझरमध्ये ठेवले होते, कारण काजू जर ऑलरेडी गरम असतात आणि तुम्ही जर मिक्सरमध्ये फिरवले तर त्याचं ऑइल रिलीज होतं आणि त्याचा गोळा होऊन जाईल. तुम्हाला पाहिजे ते म्हणजे असं चाळणीने चाळण्यासारखं होणार नाही. त्यामुळं आपण थोडं फ्रीझरमध्ये थंड करून घेतलं होतं आणि मग त्याची पावडर केली. आता तुम्ही बघू शकता छान फाईन पावडर याची तयार आहे. तर आपण ती आता ह्या चाळणीमध्ये काढून घेऊया. आणि ह्यामध्ये क्रश असणार आहे, म्हणजे थोडे अख्खे काजू वगैरे असतील किंवा वेलचीचे दाणे असतील, असं काय असेल तर ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. म्हणून मी ह्यामध्ये काजू आणि साखर एकत्र टाकून घेतली होती, ती काढून घेऊया. आता त्याच एका जारमध्ये हे मखाणे मी ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत, कारण मखाणे थोडे चिवट असतात, ते भाजल्यानंतर असे कुरकुरीत होतात, तर तसे ते कुरकुरीत करून घेतले आणि त्याची पण छान पावडर करून घेतली आहे. आता ही सगळे पावडर आपण छान या चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचे जे काही दाणे किंवा मोठे तुकडे असतील तर ते निघून जातील आणि ते तुम्ही खीरमध्ये वापरू शकता किंवा कोणताही स्वीट पदार्थ करणार असाल त्यात वापरू शकता, कारण आपण यामध्ये साखर ॲड केली. साखर नसते तर तुम्ही हे नॉर्मली ग्रेव्हीमध्ये वगैरे पण वापरू शकला असता. आता हे आपण छान आपली फाईन पावडर तयार आहे. आता ज्या वाटीने आपण मखाणे घेतले होते त्याच वाटीने आपण एक वाटी मिल्क पावडर घ्यायची. आता ती कोणत्याही ब्रँडची तुम्ही घेऊ शकता आणि आता हल्ली इझिली मिळते. आणि त्यामध्ये आता आपण साधारण 3-1 चमचा आपण तूप टाकणार आहोत, कारण मिल्क पावडरमध्ये फॅट कंटेंट खूप कमी असतो, त्यामुळे त्याला एक काय म्हणू रिचनेस येण्यासाठी आपण ह्यामध्ये तूप टाकायचं आहे. आता हे घरातलं तूप आहे, म्हणजे साजूक तूप आपण टाकायचं आहे, त्यामुळे एक छान फ्लेवर येतो ह्या मिठाईला. तुम्ही खाता क्षणी तुम्हाला कळणारच नाही यामध्ये आपण काजू कमी वापरलेत किंवा काय, काहीच कळणार नाही. अगदी सेम बाजारात मिळते अशी मिठाई तयार होते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हव्या त्या प्रमाणात गोडाचं प्रमाण म्हणा किंवा बाकी ज्या काही आपण स्वच्छतेचं जी काळजी घेतो किंवा काजू आपण अख्खे काजू वापरले, तुकडे काजू वापरले नाही आहेत, अशा सगळ्या हेल्दी गोष्टी आपण करून हे करतो. त्यामुळं ही मिठाई आपल्याला आणखीनच छान रिचनेस फील करून देते आणि खाताना पण आपल्याला फार गिल्ट नाही येत. त्यामुळं तशा हिशोबाने घरातच करा. आता आपल्याला ह्याचा एक छान डो तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी ना ह्यामध्ये मी दुधाचा वापर केला आहे. हे दूध नॉर्मल गरम करून परत थंड केलेलं आहे, म्हणजे रूम टेम्परेचरचं दूध आहे. आणि याचं तुम्ही बघू शकता अगदी एकदम दूध वापरायचं नाही आहे, थोडं थोडं दूध टाकत आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी छान असा ह्याचा गोळा तयार झाला आहे. आणि आता ह्याच्या दोन गोष्टी करू शकता, ह्याची तुम्ही बर्फी पण करू शकता, ह्याचे रोल पण करू शकता. आता बर्फी करण्याची प्रोसेस तुम्हाला मी दाखवते. हा एक प्लास्टिकचा पेपर घेतला आहे मी, म्हणजे कागद, याऐवजी बटर पेपर वगैरे पण घेऊ शकता. एवढंच हेतू असतो की हे चिटकू नये असं. आणि आता आपण ह्याचं तुम्हाला मी दाखवते की बर्फी करण्याची प्रोसेस कशी करायला लागेल. तर ह्यामध्ये आपण आता रोल करूया आणि ह्या प्लास्टिकच्या साहाय्याने ह्याला आपण आकार देऊन घेऊया. आता ह्याचे तुम्हाला जो आवडेल तो आकार तुम्ही देऊ शकता, पण नॉर्मली KajuRoll जेव्हा आपण बघतो तर त्या रोल साईजमध्येच असतात, पण तुम्ही बर्फी पण करू शकता. तर या प्रकारे मी ते करून घेते. थोडा याला बर्फीचा पण शेप देऊन घेऊया. आता जर तुम्हाला बर्फी करायची असेल ना तर हे असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता असं एकसारखं मी त्याला स्क्वेअरमध्ये त्याचा शेप तयार केला आहे आणि हे थोडं रॅप करून मी एक 10 मिनटं मी फ्रीजमध्ये ठेवेन आणि नंतर कट करेन. ह्याने होतं काय की त्याचे जे पीस आहेत ते व्यवस्थित कट होतात. फक्त कट करताना चाकू शार्प घ्या, म्हणजे ते व्यवस्थित कडा कट होतील. आता हे मी फ्रीजमधून काढलं आहे आणि हे आता व्यवस्थित तुम्हाला मी कट करून दाखवते. या प्रकारे आपण ह्याच्या बर्फीचे तुकडे तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे तुम्ही करू शकता. अशा प्रकारचे बर्फी तयार होईल तुम्हाला जर हवी असेल तर. पण आपल्याला करायचे आहेत रोल, तर हेच तुकडे मी सेम साईजचे करून घेतलेत, म्हणजे आपले जे रोल आहेत ते एकसारखे होतील आणि दिसताना पण छान दिसतात आणि खायला तर अप्रतिम होणारच, आपण केलंच आहे तसं. आणि याचे छानसे असे रोल करून घेते मी. आता यावर मी चांदीचा वर्क नाही लावला, म्हणजे मला मिळालंच नाही खरं तर, त्यामुळं. पण तुम्ही ह्याच्यावर जर डेकोरेशनसाठी म्हणत असाल तर तुम्ही चांदीचा वर्क जे मिठाईच्या दुकानामध्ये मिळतात ते सुद्धा तुम्ही ह्याच्यावर लावू शकता. आणि अशा सगळे आपण रोल करून घेऊया आणि ही मिठाई खाण्यासाठी तयार असते. ह्यावर मी थोडंसं डेकोरेशन केलं आहे पिस्ते वगैरे टाकून. तर ही मिठाई तुम्हाला कशी वाटली आणि घरात करणार आहोत आपण तर खूप सुंदर होते, खूप छान टेस्ट होते. तुम्हाला अजिबात खाता क्षणी असं वाटणार नाही आहे की ह्यामध्ये आपण मखाणे वगैरे ॲड केलेत, खूप सुंदर टेस्ट लागते. आणि या रक्षाबंधनला तुम्ही बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा घरातच करा आणि हे सर्व करा, सगळ्यांना खूप आवडेल. आणि तुम्हाला पण ही मिठाई कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मला काय होईल, मला अजून कळेल ना तुम्हाला हे आवडतंय. आणि जर माझ्याकडून वेगळी रेसिपी एखादी बघायची असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा.